राज्यात तीन वर्षापूर्वी झालेल्या राजकीय भूकंपानंतर उद्धव ठाकरेंना मोठा फटका बसला. मुख्यमंत्री पद गेलं, चिन्ह गेलं, कार्यालयही गेलं आणि सर्वात मोठं म्हणजे विश्वासही गेला. मात्र इतिहासाची पुनरावृत्ती टाळायची असेल तर त्यातून धडा हा घ्यावाच लागतो आणि बहुतेक शिंदे यांनी तोच धडा घेतलाय. शिवसेनेच्या राष्ट्रीय कार्यकारिणीत एक असा प्रस्ताव मांडण्यात आलाय जो पाहता अनेकांच्या भुवया उंचवल्या. शिंदेंना आता फुटीची भीती वाटते का की त्यांना पुढचं राजकीय गणित त्यांनी आखून ठेवले? भाईंनी पाचर मारलं असं म्हणायची वेळ आली. हे सगळं जर समजून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार, मी प्रतीक्षा, तुम्ही पाहताय Pune Prime News. तीन वर्षापूर्वी राज्यात उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखालील महाविकास आघाडीचं सरकार असताना शिवसेनेच्या इतिहासातील सर्वात मोठं बंड झालं. या बंडानंतर उद्धव ठाकरेंची सर्वात मोठी राजकीय वाताहत झाली. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना शिवसेना फुटली आणि एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वात पक्षात सर्वात मोठं बंड झालं. त्यामुळे ठाकरे सरकार कोसळलं आणि पक्ष गेलं. त्यानंतर चिन्ह देखील ठाकरेंच्या हातून गेलं. आता शिंदे यांना देखील तशाच फुटीची भीती वाटत आहे का असा प्रश्न निर्माण झालाय. शिवसेनेने त्यांच्या राष्ट्रीय कार्यकारिणीच्या बैठकीत मांडलेला एक प्रस्ताव हा सर्वात लक्षवेधी ठरला. शिवसेनेच्या राष्ट्रीय कार्यकारिणीची बैठक ही तीस जून रोजी संपन्न झाली. त्यात काही महत्त्वाचे ठराव मांडण्यात आले. यातील शिवकोश शिवसेना विश्वस्त संस्थेच्या स्थापनेचा प्रस्ताव सर्वाधिक लक्षवेधी ठरला. पक्षफुटीचा उद्धव ठाकरेंना प्रचंड मोठा फटका बसला. बहुतांश आमदार खासदारांनी त्यांची साथ सोडली. नेत्यांनी देखील शिवसेनेची वाट धरली. तसेच शिवसेनेच्या अनेक मध्यवर्ती कार्यालये आणि शाखांवर शिंदे सेनेत गेलेल्या नेत्यांनी दावे सांगितले. त्यामुळे ठाकरे आणखीनच अडचणीत आले. पक्षफुटीनंतर ठाकरेंच्या हातून अनेक मध्यवर्ती कार्यालये आणि शाखा कशा निसटल्या याची पूर्ण कल्पना एकनाथ शिंदेंना आहे. त्या पार्श्वभूमीवर आता शिंदे यांनी सावध पावलं टाकण्यास सुरुवात केली. सेनेचे आमदार, खासदार, नेते फुटल्यावर स्थानिक पातळीवरील पक्षाची कार्यालये आणि शाखा या शिंदेकडे गेल्या. ही कार्यालये आणि शाखांवर शिंदेकडे गेलेल्या नेत्यांनी दावा सांगितला. त्यामुळे ठाकरेंवर नामुष्की ओढवली. ठाकरेंसोबत घडलेला हा प्रकार पाहून शिंदे यांनी धडा घेतलाय. भविष्यात तसा प्रकार आपल्या पक्षासोबत घडू नये यासाठी शिंदे सेनेचा तीस जून रोजी झालेल्या राष्ट्रीय कार्यकारिणीत शिवकोश शिवसेना विश्वस्त संस्थेच्या स्थापनेचा प्रस्ताव मांडण्यात आला. पक्षाचे कार्याध्यक्ष आणि आमदार बालाजी किनीकर यांनी विश्वस्त संस्थेच्या स्थापनेचा हा प्रस्ताव मांडला. शिवसेनेची मध्यवर्ती कार्यालये आणि शाखा या शिवकोश शिवसेना विश्वस्त संस्थेच्या अंतर्गत येतील. याचं व्यवस्थापन विश्वस्त संस्थेकडून पाहिले जाईल. पक्षनिधी आणि गरजूंना मदत तसेच पक्षाच्या वतीने केले जाणारे इतर कार्यक्रमांचं नियोजन देखील याच संस्थेकडून केलं जाईल. पक्षाकडून केली जाणारी समाज उपयोगी आणि लोकउपयोगी कामे देखील याच संस्थेकडून ही केली जाणार आहेत. राजकारणात सत्ता मिळवणं जितकं कठीण असतं त्याहून अधिक ती टिकवणं महत्वाचं असतं. उद्धव ठाकरेंच्या वाटेला आलेला अनुभव पाहता शिंदेंनी आता सत्ता टिकवण्यासाठी आणि संघटन मजबूत ठेवण्यासाठी स्वतःचं गणित आखायला सुरुवात केली. शिवकोश ही केवळ एक ट्रस्ट नाही, तर भविष्यातील शक्य फुटीला आधीच रोखण्याचा एक मास्टर प्लॅन आहे असं राजकीय वर्तुळात बोललं जातंय. पण हा मास्टर प्लॅन किती यशस्वी ठरेल आणि शिवसेनेत पुढे काय वादळ उठेल हे पाहणं रंजक ठरणार आहे. त्यामुळे अशाच अनपेक्षित राजकीय उलथापालथी पाहण्यासाठी पुणे प्राईम न्यूजला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.